खेड राजगुरुनगरमध्ये गोसावी समाजातील दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून हत्या करण्यात आली होती. त्याच्या निषेधार्थ भारतीय भटके गोसावी समाज जयसिंगपूर यांच्या वतीनं जाहीर निषेध रॅली काढण्यात आली. पुणे जिल्ह्यातील खेड राजगुरुनगर येथे भटके गोसावी समाजातील दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. त्याच्या निषेधार्थ भारतीय भटके गोसावी समाज जयसिंगपूर यांच्या वतीनं जाहीर निषेध फेरी काढून परप्रांतीय आरोपी अजय दास या नराधमाला त्वरित फाशीची शिक्षा द्यावी, तसेच महाराष्ट्र शासनाने आरोपींवर कठोर कारवाई करण्याच्या दृष्टीने विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती करून खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून नराधमास फाशीची शिक्षा द्यावी आणि पीडित कुटुंबास मुख्यमंत्री सहायता निधी, पालकमंत्री, अर्थमंत्री तसेच मनोधैर्य योजनेतून तात्काळ आर्थिक मदत करावी अशी मागणी करण्यात आली. जयसिंगपूर येथील गल्ली नंबर 9 दुर्गामाता मंदिराच्या कमानी समोरून सोमवारी सकाळी 10 वाजता निषेध फेरीला सुरुवात झाली. शहरातील प्रमुख मार्गावरून निषेध रॅली गांधी चौक मार्गे क्रांती चौकातून विक्रमसिंह क्रीडांगणावर पोहोचली आणि या ठिकाणी घटनेचा निषेध व्यक्त करून संबंधित घटनेतील आरोपीला तातडीनं फाशीची शिक्षा द्यावी अशा मागणीचे निवेदन भारतीय भटके गोसावी समाज जयसिंगपूर आणि शहरवासीय यांच्याकडून पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांना देण्यात आले. यावेळी जयसिंगपूर शहरातील सर्व पक्ष संघटनेचे कार्यकर्ते यांच्यासह नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शिस्तप्रिय मोर्चा काढणार, त्यामुळे सर्वांनी त्यांच्या टाळ्या वाजवल्या पाहिजेत. खरंच जयसिंगपूरसाठी एक शिस्त या समाजाला दाखवून दिलेली आहे, त्याचं मी पहिला कौतुक करतो. दुसरी गोष्ट, पुणे खेड राजगुरुनगरमध्ये ज्या दोन महिला मुलींचा जो अत्याचार होऊन खून झालेला आहे साहेब, बदलापूरचं प्रकरण झालं, अनेक महिलांवर अन्याय अत्याचार झाले. कोल्हापूर जिल्ह्यात अनेक ठिकाणी पण महिलांवर अन्याय अत्याचार झालेले आहेत, मुलींवर बलात्कार झालेले आहेत. पण हे थांबलं पाहिजे, याच्यासाठी शासनाने वेगळा कायदा केला पाहिजे. मी बाकीच्या कुणाकडे विनंती करणार नाही. आमच्या जयसिंगपूरचे मालक तुम्ही आहात, तुम्ही प्रशासनाचे मालक आहात, तुम्ही प्रशासनाला कुठल्या भाषेत पत्र द्यायचं ते तुम्ही द्या, पण या सर्वच गोष्टी थांबल्या पाहिजेत. तो हिंदू असेल मुसलमान असेल त्याच्याशी देणं घेणं नाही, तो माणूस म्हणून जन्माला आलाय, त्याला न्याय मिळालाच पाहिजे. एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय भीम.
SBN Marathi प्रतिनिधी रतन शिकलगार.